यांना आमची ऑफर आहे, त्यांनी भाजप सोडावं आणि आमच्या सोबत यावं.
तेच तर बोलतो.
सर, सूरज चव्हाण यांच्यावर कारवाई केली जाते, मात्र त्यांच्या पार्टनरवर कारवाई केली जात नाही असं संजय राऊत सांगतायत. आणि केटरिंग आजही सुरू आहे. जवळपास 16 ते 20 कोटी रुपयांची खोटी बिलं काढण्यात आल्याचाही आरोप राऊत यांनी केला.
त्यांनी संजय राऊतने त्या गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. हे त्यांनी मीडियासमोर स्वतः कबूल केलेलं आहे की आमच्या या घोटाळ्यामध्ये सूरज चव्हाण बरोबर अनेक लोक होते, याचा अर्थ घोटाळा झाला हे सिद्ध होतंय. म्हणून आता यांना माफी नाही. हे काही दिवसानंतर जे जे त्यामध्ये गुंतलेले असतील ते सर्व जेलमध्ये जातील, एवढं मात्र निश्चित आहे. Thank you.
एक एक मिनिट. हा, ते घेतलं.
नाही ना आता काही तुमचं कोणाचं आहे?
विचार ना, विचार.
प्रकाश.
का नाही बोलत?
काही लोक जे मराठा समाजाच्या जीवावर राजकारण करत होते ना गेली 40 वर्ष, त्यांना शिंदे साहेबांनी मारलेली ही चपराक आहे. म्हणून त्यांचे आता जीव तळमळत आहेत. जे आम्ही ज्या लोकांच्या जीवावर राजकारण करत होतो ते राजकारण पूर्ण शिंदे साहेबांनी संपवलं आहे. म्हणून काल प्रकाश आंबेडकर बोलले की एकनाथ शिंदेने सिक्सर मारला, याची पोटदुखी अनेकाला आहे. म्हणून मी पहिल्यांदा सांगितलं की शिंदे साहेबांचा कसं त्यांना खड्ड्यात घालता येईल किंवा कसं यांची सत्ता काढता येईल हा प्रयत्न काही लोकांचा होता. परंतु शिवसेना प्रमुखाचा असलेला कार्यकर्ता त्यांनी न्याय द्यायची भूमिका घेतली आणि त्याच्यात तो सक्सेस झाला. त्याचं अख्ख्या Maharashtra मध्ये अभिनंदन लोक करतात.
प्रकाश आंबेडकर म्हणतात मतदारांनी काँग्रेस सोबत जाऊ नये, जर काँग्रेस एकटी लढली तर अर्ध्याहून अधिक जागे डिपॉझिट जप्त होईल.
मग तेच तर तुम्हाला सांगितलं, कसली आघाडीची बैठक आली? आघाडीची बैठक म्हणता ना तुम्ही एकीकडे, हे प्रकाश आंबेडकर बोलताय काँग्रेस बरोबर जायचं नाही, ही भूमिका स्पष्ट आहे. म्हणजे आता आघाडी राहिली का? आघाडीमध्ये ना काँग्रेस आहे ना राष्ट्रवादी आहे, फक्त उबाठा गटाचे काही जे लोक आहेत ते स्वतःच आघाडी करणार आणि स्वतःच लढणार आहेत.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भाजप सोडून आमच्यासोबत यावं अशी खुली ऑफर प्रकाश आंबेडकरांनी मुख्यमंत्र्यांना दिली.
ते आमच्यासोबत आले काय आणि आम्ही त्यांच्यासोबत राहिलो काय, म्हणून मिलके करेंगे ना. म्हणून आम्ही प्रकाश आंबेडकर साहेबांना सुद्धा विनंती केली की तुम्ही आमच्याबरोबर या, आपण मिळून या येणारे निवडणूक लढू आणि खऱ्या अर्थानं चांगलं सरकार द्यायचं काम करू. म्हणून आम्ही त्यांना खुली ऑफर सुद्धा दिलेली आहे, आपल्या माध्यमातून अनेक वेळा दिलेली. प्रकाश आंबेडकर सारखा मोठा नेता जर आमच्याकडे आला तर आम्ही त्यांचं स्वागत करू.
बाळासाहेब आंबेडकर यांनी मुख्यमंत्री
जीवावरच हे राजकारण करतायत. यांना राजकारणामध्ये आता दुसरा बेस राहिला नाही. महिलांच्या बरोबर नावं घ्या आणि राजकारण करा. काही दिवसांनी हे लोक रस्त्यावर टाळ्या वाजवताना दिसतील.
संजय राऊत असे म्हणाले,
धनगर मुस्लिमांना कसं आरक्षण मिळत नाही हे बघतोच. मनोज जरांगे पाटील आता आंदोलनाच्या नव्या तयारीत आहेत.
त्यांनी काय करावं हा त्यांचा प्रश्न आहे.
समाजासाठी, कोणत्याही समाजासाठी जर एखादा नेता पुढे येत असेल तर त्यांचं स्वागत आहे, परंतु घेताना भूमिका ही जर चांगली घेतली तर लोक त्याला पाठिंबा देतात. हे मागच्या आंदोलनामध्ये त्यांना सुद्धा दिसून आलेलं आहे. म्हणून त्यांनी काय घ्यायची भूमिका हा त्यांनी ठरवायचा विषय आहे.
संजय राऊत म्हणाले, किती काळ आम्हाला त्रास देणार? आमच्यापुढे राज्याचा लढवय्या बाण्याचा आदर्श आहे. तुमच्यासारखे रणछोडदास नाही. आम्ही लढू.
<laughs> लढू नाही, रडू. संजय राऊतने आता लढायची भाषा करू नये, आता रडू आणि एकमेकाच्या गळ्यात पडून जोरजोरात रडू, हे त्यांची भूमिका असली पाहिजे. आज आरक्षण शिंदे साहेबांनी दिल्यानंतर पक्षामध्ये किती लोक राहतील तुमच्या, हे लक्षात घ्या. म्हणून आज त्याची पोपटपंची या आरक्षण विषयावर बोलत नाही. त्यांना माहिती की आपले जे असलेले बाकीचे जे आजूबाजूला आहेत ते आता सर्व जायच्या मनस्थितीत आलेले आहेत.
नाही, भुजबळ म्हणतात की आरक्षण तुम्ही दिलंय, पण नेमकं <clears throat> एकीकडे सांगतो की ओबीसीला धक्का न लावता आरक्षण देण्यात आलेलं आहे, मात्र तुम्ही स्पष्ट करा ना, सरकारला सांगता ते स्पष्ट करून सांगा ना सर.
स्पष्ट करून काय रस्त्यावर यायचं आहे का? तुम्ही मंत्री आहात, या बसा, चर्चा करा मुख्यमंत्र्याशी. तुम्हाला कोणी रोखलंय? एवढं मोठं गॅजेट काढलेलं, एवढं मोठं राजपत्र आहे, ते एकदा वाचा. आता ते वाचायला जर मुख्यमंत्री लागत असेल तर दुर्दैव आहे Maharashtra चं. हे पब्लिक डॉक्युमेंट्स आहे, हे काय फाईलला लावायचं डॉक्युमेंट्स नाही आहे. हे तुम्ही वाचू शकता, ते पाहू शकता. हे कुठं लपवलेलं आहे का? हे कुठं थांबवलेलं आहे का? का कपाटात आहे? आता जो पण सीएम चावी लावत नाही तो पण निघणार नाही असं काही आहे का? पब्लिकली डॉक्युमेंट्स आहे, वाचा. आणि त्याच्यावर जर काही ऑब्जेक्शन असेल तर सीएम बरोबर कधी तुम्ही चर्चा करू शकता.
काल कन्नडचे आमदार आपले हर्षवर्धन जाधव यांनी म्हटलं की शासनाने मराठा समाजाची फसवणूक केली.
बैठक होऊ द्या, महाविकास आघाडीची बैठक होऊ द्या, तुम्हाला निर्णय लवकरच कळेल की यांची आघाडी तुटलेली आहे, आता यांची आघाडी होणार नाही. अकेला चलोची भूमिका हे प्रत्येकाला घ्यावी लागणार.
सर, संजय राऊत असं म्हणतायत की ईडी ही जी आहे ती भारतीय जनता पार्टीची शाखा आहे. ईडी भारतीय जनता पार्टीची एक शाखा आहे आणि त्यानुसार त्यांच्या आदेशानुसार ईडी काम करते.
चोऱ्या तुम्ही करायच्या आणि ईडीवर बोट ठेवायचं, त्यांना कोणत्या राजकीय पक्षाची नावं लावायचं. मग जर ती जर ईडी जर त्यांची शाखा असेल तर तुम्ही त्याचा सदस्य व्हा. कशासाठी बडबड करतायत? आजही त्यांनी जी काही सांगितलंय खिचडी घोटाळा प्रकरणामध्ये त्यांनी जी काही नावं घेतली ती लोकं कोण होती? एका अर्थाने संजय राऊतने त्या आघाडीच्या काळामध्ये केलेल्या गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. मग जर हे लोक तिथं होते, जे काही 2-3 नावं त्यांनी घेतलेली आहे, याचा अर्थ हे तुम्हाला सर्व माहीत होतं, कथकल्पित नाही, पण तुम्हाला 100% माहीत होतं या खिचडी घोटाळ्यामध्ये कोण कोण आहेत. घोटाळा झाला हे त्यांनी आज कबूल केलेलं आहे. घोटाळा झालाच हे 100% त्यांनी आज कबूल केलेलं आहे. म्हणून उद्या संजय राऊत हा माफीचा साक्षीदार होईल.
ते जे जे टेंडर देण्यात आलेले खिचडीच्या टायमाचे, ते टेंडरचे जे टेंडर यांनी घेतले ते सध्या आता तुमच्यासोबत आहेत म्हणून.
तेच तर सांगतोय, संजय राऊतनी हा गुन्हा मान्य केलेला आहे आज.
ते टेंडर झाले, त्याच्यात कोण होते, आम्ही कसं सेटलमेंट केलं, आम्ही कसं गेलं, परंतु ज्यांनी आमच्याबरोबर खाल्लं ते कसे इकडं तिकडं गेले, हे सगळं म्हणजे एका प्रकारे कबुली द्यायचा प्रकार आहे. म्हणून संजय राऊतने त्यांच्या काळामध्ये झालेल्या घोटाळ्याची आज स्पष्टपणे कबुली दिलेली आहे.
किरीट सोमय्या यांची तक्रार करण्यासाठी 5 महिला आमच्याकडे आल्या आहेत, असं देखील संजय राऊत.
सत्य हे सत्य आहे, त्याच्यामुळे विनाकारण आरोप करणं हे चुकीचं आहे.
चौकशीमध्ये ते स्वतःच काही जे काही लोकांनी त्यांच्यावर दबाव आणला होता, ज्यांच्या आदेशानुसार ते काम करत होते, जे लोक हॉटेलमध्ये बैठका घेऊन आदेश देत होते, त्यांच्या या चौकशीमध्ये नाव किशोरीताई पेडणेकरच समोर आणतील आणि त्यानुसारच कारवाई होईल अशी माझी अपेक्षा आहे.
इम्तियाज जलील आणि भाजपचं अंतर्गत संगनमत असल्याचं संजय राऊतांनी म्हटलं, त्यामुळेच ते असे वक्तव्य करतात.
इम्तियाज जलीलनी काय वक्तव्य करावं हा त्यांचा प्रश्न आहे. तुम्हाला काय वक्तव्य तुम्ही वेड्यासारखे जे करताय ते तुम्हाला लागला. राजकारणामध्ये कोणी काय करावं हे ठरवणारे तुम्ही कोणी नाही आहे. तुम्ही ज्या शरद पवारची दलाली करतायत त्या दलाली करण्यामध्ये संतुष्ट माना. पुन्हा एकदा तुम्ही त्याच लाईनला आहात. उबाठा गटाला जे संपवलंय त्याबद्दलचं स्वर्ण ते काय पदक तुम्हाला शरद पवार एखाद्या कार्यक्रमामध्ये देतीलच, ही मात्र नक्की.
काल शहरामध्ये महापौर आणि माजी मनपा उपायुक्त यांची एक विचारमंथन बैठक झाली. त्या बैठकीमध्ये 34 वर्षापासून आराखडाच तयार केलेला नाही म्हणून विकास झाला नाही अशी चर्चा त्यामध्ये झालेली आहे. आपण याकडे कसं बघता?
हा अत्यंत गंभीर विषय आहे. या शहराचा आराखडा तयार होत नाही. काही जे झाले ते शुक्राचार्य होते, ज्यांनी या जागे भूमाफियाचं पण काम केलेलं आहे, ते ज्यांचे आता ते रडारवर आहे, म्हणून त्यांनी हा आराखडा होऊ दिला नाही. आता जेव्हा आराखडा तयार होईल त्या टायमाला हे सगळे भूमाफिया, रिझर्वेशनवाले, पैसे खाणारे हे लोक सर्व बाहेर येतील आणि त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल होतील.
चालू आहे सध्या राज्यातून तावडे, पंकजा मुंडे आणि रहाटकरांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे.
पक्षाचा तो अंतर्गत प्रश्न आहे. भाजप पक्षामध्ये कधी कोणाला संधी दिली जाईल हे कधी कोणताही भविष्यवाला सुद्धा सांगू शकत नाही. कारण हे ठरवताना त्यांची असलेली यंत्रणा, त्यांची असलेली कार्यपद्धती आणि ते घेतात असलेले निर्णय याची फक्त अंमलबजावणी होते आणि म्हणून कोण कधी कोणाचं नाव येईल हे आता कोणालाही सांगता येणार नाही.
महायुतीत जागा वाटप.
मुस्लिम आणि धनगर आरक्षणासाठी उतरणार असे त्यांनी काल इशारा दिलेला आहे.
हे बघा, राजकीय नेत्या पुढाऱ्यांनी काय करावं हा त्यांचा प्रश्न आहे. लोकशाहीमध्ये त्यांना दिलेला अधिकार आहे, त्यांनी तो कसा वापरायचा हा त्यांचा प्रश्न आहे, त्यावर भाष्य करणं योग्य नाही.
सर, राज्यामध्ये ओबीसींचे मेळावे होत आहेत, मात्र त्या मेळाव्यांना छगन भुजबळ हजर राहत नाहीत, वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर हजर राहत आहेत त्या नेत्यांना किंवा ते नेतृत्व करतायत. कुठेतरी ओबीसीच्या मेळाव्याच्या माध्यमातून वंचित साखरपेरणी लोकसभेची करते किंवा राजकारण करते.
राजकीय पक्ष निवडणुकीच्या काळामध्ये आपली भूमिका वठवत असतात. कोणती भूमिका कोणी घ्यावी हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मला वाटतं त्यांच्या भूमिकेवर आम्ही आक्षेप घेण्यासारखं काही नाही.
पंतप्रधान नरेंद्र मोदी इंडिया आघाडीचे रिंग मास्टर आहे आणि येत्या 15 दिवसात इंडिया आघाडी तुटणार म्हणजे तुटणार, प्रकाश आंबेडकरांनी विधान केलं.
मी तुम्हाला प्रथमतः सांगतो की इंडिया आघाडी होणार नाही. मी अनेक वेळा सांगितलेलं आहे, ही आघाडी काही चालणार नाही. हे 37 38 डोके एका ठिकाणी येऊन त्याच्यामध्ये पंतप्रधानांचा चेहरा सुद्धा सांगू शकत नाही. ते आघाडी कशी टिकेल? आता एक एक जण आता बाहेर पडायला सुरुवात झालेली आहे. काही दिवसांनी ते ममता जातील, काही जातील, आणि जे ज्यांचे पहिलेच श्वास गुदमरतायत तेच फक्त बोंबलतायत, नाही नाही इंडिया आघाडी मजबूत आहे, ती होणारच आहे, ते करणारच आहे. यांना विचारताय कोण? ज्यांना विचारत नाही ते त्यांना इंडिया आघाडी पाहिजे. जे ताकदवर आहेत ते स्वतःच बाहेर पडतायत. म्हणून मोदी साहेब काय करतायत यापेक्षा त्यांच्यामध्ये एकी किती आहे हे सुद्धा पाहणं उत्सुकताचं असेल.
राज्यात महाविकास आघाडीनं जवळपास जागांचं, मराठवाड्यात तरी जागांचं फिक्सेशन करण्यात आलं. संभाजीनगरची जागा ठाकरे गटाला सुटली झाली. तर मग आपल्यात काही आहे का संवाद भाजप आणि शिंदे गटामध्ये की संभाजीनगर जागा?
हे त्यांच्या महाआघाडीमध्ये एकही बैठक झाली नाही हे नाना पटोले यांनी स्पष्ट केलेलं आहे. हे संजय राऊतनी रात्री पाहिलेलं स्वप्न आहे आणि त्या स्वप्नाच्या आधारात ते बोलत असतात. म्हणून कोणतीही आघाडीची बैठक झालेली नाही. हे जेव्हा काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष बोलत आहेत त्यांना महत्त्व प्राप्त होतं. अशा बकवास करणाऱ्या माणसाच्या शब्दाला किंमत नसते.
आज बैठक होती
झूम वगैरे काही
सेंटरला घेणार
एक मिनिट
सेंटरला हे वाकडा
करावं? हां, करावं का राम? करावं?
Yes, start.
हां, रोल.
ओके, झालंय तुझं?
हां, चला सुरू करा.
डन.
विचारा.
अरे हां,
अरे विचारा.
पुढच्या आठवड्यामध्ये महायुतीची बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये सर्व रणनीती आणि जागा वाटप याचे फॉर्म्युले ठरले जाणार आहेत. आणि मला वाटतं या महिन्याच्या अखेरपर्यंत म्हणजे 15 तारखेपर्यंत याची घोषणासुद्धा होण्याची शक्यता आहे.
दुसरीकडे आज जे राज्यसभेचे जागा होणार आहे खासदारकीसाठी, त्याच्यासाठी उबाठा गट आणि शरद पवार गटाच्या यांना आता संधी हुकलेली आहे.
उबाठा गटाकडे राहिलं कोण आणि शरद पवारकडे कोणते आहेत? मतं कोणाची घेणार आहेत? म्हणून आता हे यांचं अधोपतन ज्याला म्हणतात की यांचा आता समारोपाचा आता कार्यक्रम सुरू झालेला आहे आणि म्हणूनच येणारा काळ हा त्यांच्यासाठी लाभदायक नाही आहे. शनी वक्री आहे म्हणून आता त्यांनी आता थोडं शांत बसलेलं बरं राहील.
तुम्हाला एक जागा मिळणार आहे तुमच्या पक्षाला, तर कुणाचं नाव चर्चेत आहे काही सांगू शकता?
त्याचा निर्णय एकनाथ शिंदे साहेब घेतील.
आपला जो मतदारसंघ आहे त्या मतदारसंघामध्ये भाजपमध्ये शेकडो कार्यकर्त्यांनी प्रवेश केलेला आहे, कसं बघता याकडे?
पुणे बँक घोटाळ्याचं काही
म्हणजे खिचडी बोलले.
आनंदाची गोष्ट आहे. आम्ही युतीमध्ये लढणार आहोत.
त्याची.
भाजपमध्ये जरी प्रवेश केला तर ते आमचंच काम करतील, युतीचंच काम करतील, म्हणून त्याची चिंता आम्हाला नाही. आमच्याकडे जरी आले तर ज्या ठिकाणी भाजपचे उमेदवार आहेत त्या ठिकाणी ते आम्ही भाजपचंच काम करू, ही आमची असलेली अंडरस्टँडिंग आहे.
किशोरी पेडणेकर असं म्हणल्यात की जी काही चौकशी चालू आहे.
Ready, roll roll sir.
Maratha आरक्षणासंदर्भामध्ये जेव्हापासून हे आरक्षण घोषित झालंय, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी एक मोठ्या जबाबदारीने ह्या आरक्षणाची घोषणा केली. त्यामुळं अनेक लोकांच्या पोटामध्ये पोटशूळ उठलेला आहे. मुळामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी हे आरक्षण देऊ नये किंवा एकनाथ शिंदे साहेबांना हे अडचणीचं ठरावं यासाठी अनेक लोक देव पाण्यात ठेवून बसलेले होते आणि आता हे सरकार या आनंदामध्ये काही जे लोक होते त्यांना हा धक्का बसलेला आहे. आणि म्हणून एकीकडे लाखो मराठा बांधव या आरक्षणासाठी गाड्यांनी असेल, पायपायी असेल, ते मुंबईकडे कूच करत होते. एक अत्यंत चांगला निर्णय जेव्हा एकनाथ शिंदे साहेबांनी घेतला त्या टायमाचा जल्लोष अख्ख्या Maharashtra ने पाहिलेला आहे. मग त्यात काही घोषणाबाजी सुद्धा झालेली आहे आणि मग हे सर्व आनंदाचं वातावरण बिघडवण्याचं काम काही आता करायला लागलेलं आहे. आणि ज्यांना आरक्षण देऊच नाही असं वाटत होतं त्यांनी आतापर्यंत तोंडही उघडलेलं नाही. बाकीच्या वेळेला जे काही वायफट बडबड करणारे लोक होते त्या आरक्षणावर एक चकार शब्दही आता बोलत नाही. मुळामध्ये त्यांना माहिती आहे की जर आता आपण जर या आरक्षणाच्या विरोधात जर काही एखादा शब्द बोललो तर ते आपल्याला महागात पडेल. एक भूमिका या ठिकाणी स्पष्ट करायची की शिंदे साहेबांनी जे आरक्षण दिलंय त्या टायमाला स्पष्टपणे सांगितलेलं आहे की ओबीसी समाजाच्या आरक्षणाला कुठेही धक्का न लावू देता हे आरक्षण आपण देतोय. तरी काही काही लोक याचं भांडवल करायच्या मनस्थितीत आहे. मग ओबीसी समाजाचं आरक्षण कमी होतंय की काय, मग ओबीसी समाजाला आरक्षण आता त्यांचा हक्कावर गदा येते की काय, असे काही लोक विचारवंत जे स्वतःला म्हणवतात ते लोक याला विरोध करायच्या प्रयत्नात आहेत. परंतु त्यांचे ते मनसुबे कधीच सफल होणार नाही. भूमिका सरकारची स्पष्ट आहे. ओबीसी आरक्षणाला कुठेही धक्का लावू द्यायचा नाही आणि मराठा समाजाला ज्या नोंदी सापडलेल्या आहेत त्यानुसार सर्वांना हे कुणबी सर्टिफिकेट वितरित करायचे आणि त्यांना हे आरक्षणाचा लाभ द्यायचा आहे. एवढी स्पष्ट भूमिका असताना जी काही कोलेकोई चालू आहे, मला वाटतं त्यांनी आपला राजकीय पक्षाचे कपडे जोडे हे काढावेत, नंतर त्यांनी जे काही वक्तव्य करायचे ते त्यांनी करावे. त्यांना ती मुभा आहे, त्यांना कोण रोकदार कोणी नाही. समाजामध्ये कसा तेढ निर्माण होईल, समाजामध्ये भांडणं कसे लावले जातील आणि आपली लिडरशिप कशी कन्फर्म केलं जाईल या प्रयत्नात लोक आहेत. म्हणून जनता आता या लोकांच्या मागे राहणार नाही. सर्वांना सुज्ञ लोक आहेत, सर्वांना माहिती आहे की त्यामुळं कुणाचंही नुकसान होणार नाही. ज्यांना फायदा होणार आहे त्याच्यामुळं इतरांचं नुकसान होईल, असे जे काही गैरसमज आहेत ते सगळे दूर होतील.
बरं, विरोधकांचा विरोध असणं ठीक आहे, परंतु सत्तेतील जे तुम्ही मंत्री आहेत काही आमदार आहेत हे विरोध करतात आणि ते खास करून मुख्यमंत्र्यावर त्यांचा रोष आहे.
नाही, काही लोकांचा जर रोष असेल तर त्यांनी त्या राजकीय जोडे बाजूला काढावेत. कोणी कुणाला काढलं पाहिजे, कोणी कुणाला ठेवलं पाहिजे, यापेक्षा एक स्वाभिमानाने आपण आपला सगळं झुगारून मग जनतेमध्ये जाऊन आपली भूमिका मांडावी.
थेट म्हणजे छगन भुजबळ राजीनामा देऊनच बाहेर पडावा असं.
कोणी काय करायचं त्यांनी ते करावं, परंतु सरकारमध्ये असताना सरकारची भूमिका जेव्हा आपण मांडतो, सरकारचे प्रतिनिधी म्हणून जेव्हा असतो त्या टायमाला हा सर्व विषय कॅबिनेटमध्ये तुम्हाला चर्चा करता येते, ती केली पाहिजे, मुख्यमंत्र्याशी केली पाहिजे, दोन्ही उपमुख्यमंत्र्याशी केली पाहिजे आणि तो तुमचा निर्णय ऐकता का ठीक, नसता तुम्ही तुमच्या निर्णय घ्यायला सक्षम आहात. म्हणून एकीकडे हे आपल्या सरकारची भूमिका, दुसरीकडे तुमची भूमिका, यामध्ये गल्लत होता कामा नये, हे त्यांना माझी विनंती राहणार आहे.
म्हणजे छगन भुजबळामुळे तुम्ही डायरेक्ट हे करतायत का?
मी टीका म्हणून नाही, परंतु सरकारमध्ये दोन भूमिका घेऊन चालत नाही. सरकारची एक भूमिका असली पाहिजे. मग काही लोक याच्यावरच आरोप प्रत्यारोप करतायत, हे सरकारची भूमिका मांडतायत का, हे सरकारचं हे करतायत का, यापेक्षा सरकारची एक ठाम भूमिका आणि तुमची एक वेगळी भूमिका, हे दोघांमध्ये अंतर हे असणं गरजेचं आहे असं माझं मत आहे.
आज त्यांची बैठक देखील काल बैठक झालेली आहे आणि एक महामेळावा जो आहे ओबीसींचा तो पुकारला जातोय. एकीकडे मराठा आरक्षण, दुसरीकडे ओबीसी मेळावा, हे वेगळं चित्र दिसतंय.
हेच तर सांगतोय मी. जेव्हा एवढी स्पष्ट भूमिका घेतलेली आहे की ओबीसीच्या आरक्षणाला कुठे धक्का लावता कामा नये, लावणार नाही, ही भूमिका असताना या समाजामध्ये भांडणं लावू नयेत ही सरकारची भूमिका आहे. म्हणून ज्यांना पुन्हा चर्चा करायची असेल तर सरकारचे दरवाजे आजही उघडे आहेत आणि मला वाटतं की पुढील या आठवड्यामध्येच सर्व समाजाची एक बैठक हे मुख्यमंत्री साहेब घेणार आहेत. मग तो ओबीसी समाज असेल, धनगर समाज असेल, धनगर समाजाचे प्रतिनिधी असेल, बाकी समाजाचे प्रतिनिधी असेल, यांची आता एक बैठका सत्र हे आता मुख्यमंत्री साहेब स्वतः घेणार आहेत. त्यांच्या असलेल्या काही अडचणी असतील ते समजून घेऊन त्याच्यावर सुद्धा उपाय काढायचं काम मुख्यमंत्री साहेब करणार आहेत. असं एकंदरीत पुढच्या आठवड्यामध्ये तुम्हाला चित्र पाहायला मिळेल.